रासायनिक खतं घालतोय, त्या रासायनिक खताचं योग्य प्रमाणे विघटन होत नाही असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही फिल्टर घ्यायचा निर्णय घेतला. आम्ही मार्केटमध्ये फिरत असताना 4-5 प्रकारचे फिल्टर बघितले. त्यातून बाकी फिल्टर बघत असताना त्याचा मेंटेनन्स आणि वॉशिंगचे जे प्रॉब्लेम आहेत ते त्यात जास्त दिसून आले आणि वापरण्यासाठी सुटसुटीत बाकी कंपनीचं फिल्टर तेवढी इजिबल वाटले नाहीत, जेवढा दिपज्योती वाटला तेवढा, म्हणून आम्ही हा दिपज्योती घेतला. बाकी फिल्टरच्या तुलनेनं यातील जी जीवामृतची स्लरी आहे ती स्लरी अगदी ऊसाच्या रसासारखी स्लरी कुठल्याही प्रकारची काळी पडत नाही व खराब होत नाही. हा ह्या फिल्टरचं एक प्रमुख वैशिष्ट्य. जीवामृत बाहेर निघतंय ते अगदी फिल्टरला कुठल्याही प्रकारची न अडकता आणि अगदी काळी कचरा विरहित असं शुद्ध जीवामृत यातून आपल्याला मिळत आहे. हे जर पाहायचं म्हणलं आपल्याला तरी अशा प्रकारचं जीवामृत मिळतंय आपल्याला.
नाव ऋषिकेश महादेव पठाडे, राहणार शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर एक 6-7 महिने झाला आपण हा फिल्टर घेतलेला आहे, दिपज्योती जीवामृत फिल्टर. हे घेण्यामागचे कारण एवढीच होते की शेतीला स्लरी सोडायला टायमिंगला लेबर भेटत नाही आणि त्याची ती घाण किंवा दुर्गंध ह्याला लेबर नको म्हणतं. मग त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी आम्ही भरपूर प्रकारे फिल्टर बघितले, पण आम्हाला मार्केटमध्ये सगळ्यात बेस्ट हा फिल्टर वाटला. त्याच्यामागं असं झालं की आम्ही दोन जिन शेतकऱ्यांचा फीडबॅक घेतला, ज्या शेतकऱ्यांनी दिपज्योती फिल्टर वापरले त्यांचं, तर त्यांचं म्हणणं आलं की अजून पूर्ण 100% स्लरी आउट होते, यात घाण कोणत्याही प्रकारची स्लरी येत नाही. त्याच्यामुळे हा फायदा होतो की ड्रीप चॉकअप होण्याचा चान्स पूर्ण संपलेला आहे आणि 100% स्लरी बाहेर निघाल्यामुळं वायपट काहीच राहत नाही, राहतो तो फक्त त्यात चोथा राहतो आणि पाहिजे ते मटेरियल आपल्याला पाहिजे त्यावेळेस स्लरी बनवून सोडता येते. आणि यात त्यांनी मशीन दिलेले आहे ऑक्सिजनची, त्याच्यामुळं जीवाणूचा काउंट वाढतो, प्लस ऑक्सिजन सप्लाय झाल्यामुळं स्लरीला जो दुर्गंध येत नाही पहिला यायचा तो कसल्याही प्रकारचा आता दुर्गंध येत नाही. एकदम क्लिअर स्वच्छ स्लरी, पारदर्शक स्लरी अशी एकदम बाहेर निघते. त्याच्यामुळं पिकाच्या सर्वांगीण विकासासाठी फळाची साईज, कळी निघणं, चमक, फळात नॅचरली गोडी हे असे भरपूर फायदे होतात. प्लस औषधाच्या ह्याच्यामध्ये 50% बचत होत चालली. तर असा हा फिल्टर आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी विचार करून <clears throat> ह्या फिल्टरला प्राधान्य द्यावं आणि हा फिल्टर लवकरात लवकर 5-6 एकर क्षेत्र आहे त्यांच्यासाठी 600 लिटर फिल्टर हा योग्य आहे. त्याच्यापेक्षा जास्त आहे त्यांनी 1200 लिटरचा फिल्टर घेणं अतिउत्तम. आपण बघू शकता इथं 2 आउटलेट दिलेले आहेत, एक वर आणि एक तळातला. हा आउटलेट पूर्ण म्हणजे ज्यात यातून शिल्लक राहिलेली स्लरी आउटमधून पूर्ण बाहेर पडते. तर आपण बघू शकता कशा प्रकारचे एकदम स्वच्छ पाण्यागत नितळ आणि स्लरी अशी आउट होती.
फ्लश वाल हे पूर्ण स्लरी आउट झाल्यानंतर जो राहिलेला आपला शेणाचा वगैरे चोथा असतो, तर हा फ्लश वाल पूर्ण खोलल्यानंतर वायपरने त्यातला चोथा पूर्ण बाहेर जातो आणि पूर्ण परत एकदा फिल्टर आपण पाण्याने भरून परत एकदा स्लरीसाठी करू शकतो. ह्याच्यामुळे
हा slurry filter आहे. हा दिपज्योती कंपनीचा 2015मध्ये मी फिल्टर खरेदी केलेला आहे. जीवामृत संचामध्ये ऑक्सिजन मीटर हा ॲडिशनल पार्ट दिलेला आहे. ह्याचा एक फायदा असा आहे की हा जर ऑक्सिजन मीटर लावला तुम्ही याच्यामध्ये तर स्लरी तुम्ही काय कारणास्तव तयार झाल्यानंतर 72 तासामध्ये वापरू नाही शकला, समजा नंतर 1-2 दिवसांनी तुम्हाला वापरायचं असेल तर हा ऑक्सिजन मीटर जर चालू असेल याच्यामध्ये तर स्लरी खराब होत नाही अजिबात. हा ऑक्सिजन मीटर असं चालू केल्यानंतर असं पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्या जीवामृतामध्ये ऑक्सिजन रिलीज होतो आणि असे पूर्ण बबल येतात आणि खाली जीवाणूंना ऑक्सिजनचा पुरवठा केला जातो. याच्यामध्ये काय जेवढं टाकायचं, जेवढं फुल करायचं तेवढा 1000 लिटर टाकू शकता आणि तेवढंच आउटपुट घेऊ शकता. हा फिल्टरचं कलर वरून वेगवेगळ्या प्रकारचे कलर येतात. त्याचा तोटा असा होतो की ती सूर्याची किरणं शोषली जातात आणि स्लरी खराब होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळे ह्या एक कंपनीने याच्यामध्ये फायदा दिलेला आहे. महत्त्वाचा मुद्दा की इनपुट जेवढा आहे तेवढा आउटपुट निघणं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा तर इकडं आपल्याला अशा पद्धतीची एकदम चांगल्या स्वच्छ प्रकारची स्लरी याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. अशा प्रकारच्या क्वालिटीची स्लरी याच्यामध्ये पूर्ण येते.
नमस्कार, मी सुधीर नारायण शिंदे, शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. ते बराच फिल्टर शोधलं तर त्यामध्ये एकदम असा चांगला आणि पाणी शिल्लक राहत नाही याच्यात, महत्त्वाचं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्या फिल्टरला टाकी बांधा, खाली शोष खड्ड्यासारखी एक टाकी बांधा, परत कट्ट्यावर ठेवा. हा जे फिल्टर आहे तो ह्या फिल्टरमध्ये स्लरी पूर्ण पूर्ण बाहेर येते, जेवढे आपण करल एवढे पूर्ण बाहेर येते आणि गाळण क्षमता बी भरपूर आहे ह्याच्यात, त्याच्यामुळं हा फिल्टर निवडला. कट्टा बांधायची गरज नाही. शिफ्टिंगला कुठेही आपल्याला गरज लागली की ह्या शेतातून बाबा समजा आपल्याला दुसऱ्या शेताकडे न्यायचं म्हणलं तरी ह्या शिफ्टिंगला अगदी सोपा आहे. साधारण दोघं तिघं चौघं जण असले तरी कशात पण उचलून नेता येतो, काय प्रॉब्लेम नाही, काय नाही ह्याचा. ह्या टँकमध्ये जेवढे आपण स्लरी ह्या स्लरी टँकमध्ये बनवल, साधारण 400 बनवू, 500 बनवू, 1000 बनवू, तेवढी बनवलेली स्लरी पूर्णपणे सगळी रिकामी होती. त्यात एकही काय लिटर किंवा 4 लिटर अशी शिल्लक राहत नाही स्लरी ह्या टँकमध्ये. त्याच्यामुळं हा फिल्टर अगदी शेतीसाठी चांगला आहे, काय अडचण नाही आणि डेव्हलप म्हणजे मेंटेनन्ससाठी पण चांगला आहे हा.
स्वप्नील बाळासो शिंदे, शेटफळ हवेली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. जीवामृत तुम्ही बघू शकता, स्वच्छ आणि चांगले येते.
त्याचं जीवामृत चांगल्या पद्धतीने तयार झालेलं आहे आणि वास सगळा स्वच्छ येतोय. हा 1200 लिटरचा फिल्टर आहे. हा ज्या टायमिंगला आम्ही खाली करतो त्या टायमिंगला 1 लिटरसुद्धा ह्याच्यात जीवामृत राहत नाही शिल्लक, सगळं निघून जाते. 2 फिल्टर आहेत आणि ह्यातून आउटलेट शेण बाहेर येते. हे आउटलेट दिलेलं आहे, ह्याच्यातून शेण बाहेर पडण्यासाठी आहे. फ्रेश सगळं हे होते. ह्याच्यातून पाणी हे केले की ह्याच्यातून शेण बाहेर येते.
आता मला
ह्याला एक 1200 लिटर जीवामृत दिले, म्हणजे 200-200 लिटरप्रमाणे 5 वेळेस. त्याच्यामुळे माती अशी चहा पावडरसारखी मऊ झालेली आहे हे. आणि पेरूला सुद्धा साईजला फरक पडला आहे आणि झाडं अशी पिवळे पडत होती ते हिरवेगार झाडं झाले आहेत जीवामृतमुळे. पेरूची पाने फळे बघा, फळ हे कशी क्वालिटी झाली आहे. हे फळ जवळजवळ 600-700 ग्रॅम फळ भरेल हे.
साहेब नामदेव काळे, राहणार कामणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. दिपज्योती जीवामृत फिल्टर घेतल्यापासून माझ्या उत्पन्नामध्ये बराचसा फरक जाणवला. अपेक्षित रासायनिक खतं वापरूनसुद्धा रिझल्ट मिळत नाही. ज्यावेळेस आपण जीवामृत देतो त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे सर्व बॅक्टेरिया, फंगाया शेतामध्ये मुबलक प्रमाणात वाढतात. त्यामुळं दिलेल्या रासायनिक खताचे रिझल्ट सुंदर मिळायला लागले, उत्पन्नामध्ये वाढ झाली, फळांना चमक, चकाकी, क्वालिटी हे मेंटेन झालं. ह्यापासून आम्ही समाधानी. हा दिपज्योती जीवामृत फिल्टर सर्वच बाजूनी खूपच चांगला वाटला. ह्याचं फिल्ट्रेशन एवढं सुंदर आहे की जे आपण स्क्रीन फिल्टरमधनं फिल्टर होऊन येतं त्या तोडीस तोड तेवढं ह्यातनं फिल्टर होऊन येतं आहे. हे डबल फिल्टर सिस्टम दिल्यामुळं इतकं सुंदर म्हणजे गाळून येतं आहे की कसल्याच प्रकारची घाण येत नाही यामध्ये. प्युअर पिवळं पाणी, फिल्टर क्षमता खूपच सुंदर आहे. ह्यामधले फ्युचर जर म्हटलं तर ते व्हील सिस्टम खूप आवडली. जर आपल्याला शिफ्टिंग करायचं म्हटलं तर ह्याला 4 व्हील दिलेले आहेत, त्यामुळं एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर शिफ्ट करताना कसलाच त्रास होत नाही.
नमस्कार, मी विशाल शिवाजी मुसमाडे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी एक 6 महिन्यापूर्वी दीपज्योती कंपनीचा हा slurry filter घेतलेला आहे आणि तो slurry filter आता सध्याला मी आमच्या डाळिंबाच्या बागेत वापरतोय. आता हा दीपज्योतीचा फिल्टर का वापरायचा आणि आम्ही का घेतला हा, तर ह्या स्लरी वगैरे ह्या ज्या काय वापरत होतो, ह्या स्लरी आम्ही आधी मॅन्युअली म्हणजे बॅरलमध्ये आम्ही बनवत होतो आणि माझं थोडं क्षेत्र जास्त असल्यामुळे मॅन्युअली आपल्या बॅरलमध्ये स्लरी बनवणं वगैरे हे थोडंसं क्लिष्ट काम होत होतं आम्हाला. आणि ज्या केमिकल फर्टिलायझरवरचा जो आमचा काही जो मॅक्झिमम खर्च होत होता, मोठ्या प्रमाणात जो खर्च होत होता, तो आम्हाला रिडक्शन करायचा म्हणून आम्ही ते बॅरलमध्ये स्लरी बनवून ह्या सगळ्या सोडण्याचं काम करत होतो. परंतु स्लरी बनवणं, रोज ते हलवणं, त्याच्यानंतर फिल्ट्रेशन करणं, फिल्ट्रेशन करून ड्रिपमधून सोडणं, ह्या गोष्टी त्यातून काही शक्य होत नव्हत्या. मग आमचा असा शोध चालू होता की आम्हाला असा फिल्टर हवा होता की आम्ही आमचं जे क्लिष्ट काम होतं हे स्लरी बनवण्याचं, हे आम्हाला त्यातल्या त्यात सोपं कसं करता येईल. स्लरीचे रिझल्ट खूप चांगले होते, परंतु कामातून आम्हाला काम कसं कमी करता येईल म्हणून आम्ही ते नेटवर सर्च करत असताना आम्हाला दीपज्योती कंपनीचा हा फिल्टर मिळाला. यूट्यूबवर आम्ही आधी त्याचा रिसर्च केला, त्यानंतर आम्ही तिथे प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या फिल्टरची पाहणी केली आणि ज्यावेळेस पाहणी केली त्यावेळेस आमच्या असं लक्षात आलं की फिल्टरमध्ये स्लरी बनवणं, स्लरी बनवण्यानंतर 5व्या दिवशी आपल्याला मिळणं आणि ते फिल्टर असल्यामुळे आम्हाला ते ड्रीपमधून सोडणं हे शक्य झालं होतं. दुसरी गोष्ट अशी झाली का हा फिल्टर ज्या पोस्ट वर्क आपण ज्याला म्हणतो, म्हणजे फिल्टरचं आपण हे जीवामृत काढल्यानंतर आपल्याला जे काही साफसफाईची कामं होती ती साफसफाईची कामं मात्र याच्यामध्ये एकदम सोपी होऊन गेलेली होती. माझा आता एकच लेबर आहे जो दोन हे फिल्टर करतो. हे मी 1200-1200 लिटरचे जे दोन फिल्टर घेतलेले ते दोन दोन ठिकाणी आहे आणि तो एकच माणूस ऑपरेट करतो. स्लरी म्हणजे पूर्ण तयार करण्यापासून सोडण्यापर्यंत. म्हणजे याचा फायदा असा झाला की आमचं जे क्लिष्ट काम होतं ते तर कमी झालं, पण त्याच्या मागचा जो लेबरचा जो आमचा खर्च होता तो पण कमी झाला. कारण की 40 एकर शेतीला आता मी जे काय वापरतो तो एक माणूस माझं हे सगळं युनिट हँडल करतो. दुसरी गोष्ट, आम्हाला आता 5व्या दिवशी स्लरी मिळाल्यामुळं आता आमच्या सर्व तुम्ही आता याच्यामध्ये बघा की शेवगा पीक असेल, डाळिंब पीक असेल, याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला त्याचा रिझल्ट मिळालेला आहे. 1200 लिटरचा माझा slurry filter आहे. याच्याविषयी मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगतो का जेणेकरून शेतकऱ्यांच्या ती लक्षात येईल का हा slurry filter वापरणं किती सोप्या पद्धतीने आपण याच्यामध्ये स्लरी बनवू शकतो. आता याच्यामध्ये तुम्हाला इथे आउटलेट दिलेलं आहे, इथलं फ्लश वॉल दिलेला आहे.
इथं खाली जे दिलेलं आहे हे आउटलेट, हे आपण इथं एक आउटलेट दिलेलं आहे त्यांनी. हा इथं फ्लश वॉल दिलेला आहे, इथं आपल्याला स्लरी काढण्यासाठी आउटलेट दिलेलं आहे आणि इथं त्यांनी स्टरर दिलेला आहे आणि हा त्यांचा संपूर्ण हा 1200 लिटरचा टँक आहे. त्यानंतर त्यांनी हे जे काही डिझाईन केलेलं आहे याच्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांना सोपं पडण्यासाठी किंवा एका जागेवरून दुसऱ्या जागेवर नेण्यासाठी त्यांनी इथं व्हील पण दिलेले आहे. आता हे व्हील अतिशय उपयोगी पडतात, कारण की हे युनिट जर आपल्याला एका क्षेत्रातून दुसरीकडे शिफ्ट करायचं असेल किंवा एका जागेवरून दुसरीकडे नेण्यासाठी ह्या व्हीलचा आपण वापर करतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण याच्यामध्ये शेण, गोमूत्र, बेसन, गूळ हे कालवतो आणि आपल्याला ज्यावेळेस याला दिवसातून 3-3 वेळेस हलवण्याची वेळ येते, तर आज यांनी स्टरर इतका सुंदर प्रकारे डिझाईन केलेला आहे का आपण एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे 2 बोटामध्ये तुम्ही असं घेऊन पूर्ण 1200 लिटर पाण्याचं हे आपण हलवू शकतो. आता याच्यामध्ये पहिली प्रक्रिया अशी की आम्ही याच्यामध्ये शेण, गोमूत्र, बेसन आणि जी गुळ पावडर आहे हे आम्ही आमच्या जे काही त्यांनी सांगितले त्या प्रमाणात आम्ही ते याच्यामध्ये मिसळून घेतो. मिसळून घेतल्यानंतर आम्हाला याच्यातून 5व्या दिवशी आम्हाला फायनल जीवामृत मिळतं. पण या 5 दिवसामध्ये सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे दिवसातून 3 ते 4 वेळेस हे संपूर्ण हलवणं गरजेचं असतं आणि ते हलवण्यासाठी आम्ही या स्टररचा वापर करतो. आणि या स्टररमुळं पूर्ण 1200 लिटरचं जे काय आपलं हे आहे द्रावण तयार केलेलं आहे ते आपण अतिशय उत्कृष्ट प्रकारे हलवू शकतोय. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपलं हे द्रावण तयार होईल त्यावेळेस ते आपण <clears throat> outlet, आम्ही आता आउटलेटचं कनेक्शन आम्ही मोटरला देऊन आमच्या डायरेक्ट फिल्टरजवळ जोडलेलं आहे. त्याच्यामुळं काय होतं, आम्हाला डायरेक्ट फिल्टरमधून आमच्या इथलचं जेवढं काही क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये आम्ही ते ड्रीपद्वारे सोडतो. दुसरी गोष्ट, आम्हाला ज्यावेळेस टँक पूर्ण आमचा खाली होतो आणि आम्हाला ज्यावेळेस टँक स्वच्छ करायचा असतो, जे काही त्याच्यातून उरलेलं जे चोथा वगैरे असतो थोड्याफार प्रमाणामध्ये, तर तो आम्ही फ्लश आउटलेटमधून काढून घेतो. विशेष म्हणजे त्यांनी इथं सुद्धा इथं आपल्याला एक जाळी दिलेली आहे. ज्यावेळेस आपण शेण वगैरे कालवतो तर त्यावेळेस ते त्याच्यात टाकतो आणि पाण्याने घुसळलं की जे त्याच्यातून जे काही दगड माती थोडेफार जे काही हे असतील ते आपण बाहेर काढतो. त्याच्यात फिल्टरला 2 डबल फिल्टर दिलेला आहे. डबल फिल्टर दिल्यामुळे गेल्या एक वर्षापासून मी एक ऑब्झर्वेशन केलं की माझं कुठल्याही प्रकारचं ड्रीप चोकअप झालेलं नाही. त्याच्यामुळं एकदम आता एका बॉटलमध्ये पण मी ते काढून घेतलेलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी की जे आपण फायनल आपल्याकडून जे जीवामृत मिळतं त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं ड्रीप चोकअप होणं वगैरे या समस्या काही त्याच्यातून येत नाही.
मी जे काय.
तुम्हाला फिल्टर विषयी माहिती दिली तर त्या फिल्टरमधून जे काही जीवामृत येतं ते एक दाखवायचं आहे की याला कुठल्याही प्रकारचा आपण बेसल डोस वगैरे काय आतापर्यंत कुठला वापरलेला नव्हता.
परंतु याला फक्त कंटिन्यू जी काय आपला स्लरी युनिटमधून स्लरी तयार होती त्या स्लरीवर हा जो काय आत्ताचे तुम्हाला डेव्हलप दिसते, म्हणजे आणताना आम्ही ट्रेमधले रोपं आणलेले होते आणि ते ते आता हा 6 ते 6.5 महिन्याचा जो काय प्रवास झालेला आहे या झाडाचा तो आता हा तुमच्या समोर आहे. म्हणजे इवन त्याला आता फ्रुटिंगची सुद्धा फ्लावरिंग होऊन फ्रुटिंग सुद्धा तुम्हाला दिसेल इथे, म्हणजे फळधारणा सुद्धा कुठल्या थोड्याफार प्रमाणात आपण हे काढून टाकणार आहे. फक्त दाखवायचं हे की हे फक्त आज आहे ना जीवामृतच्या याच्यावर आता आपली डेव्हलपमेंट चालू आहे. याच्या व्यतिरिक्त याला कुठल्याही प्रकारचं रासायनिक खते किंवा बाकीचे कुठलेही खते टाकलेले नाही आहे. झाड लावताना फक्त थोड्याफार प्रमाणात आम्ही शेणखताचा वापर केलेला होता, त्या पलीकडे अजून या बागेला आपण कुठल्याही प्रकारची खते वापरलेली नाहीत. आणि जो काही रिझल्ट आहे हा तुमच्या समोर आहे. आता तुम्हाला त्या याच्यानंतर आम्ही शेवग्यामध्ये पण दाखवतो. आज 60 दिवसाचं शेवग्याचं रोप होतं. आता तुम्हाला आता मी पेरूच्या बागेला जे आपण सोडत होतो त्याच्यानंतर आता हा आमचा शेवग्याचा प्लॉट आहे. या शेवग्याच्या प्लॉटला सुद्धा आता आम्ही फक्त स्लरीवरच आत्तापर्यंत आणलेला आहे. 19 नोव्हेंबरची ही लागवड आहे शेवग्याची, म्हणजे आज 61 दिवसाची झाडं झालेली. 61 दिवसाचे आम्ही आता तुम्हाला दाखवायचं हे तात्पर्य की हे झाड आता याच्यापेक्षा छोटं होतं. याच्यामध्ये हे बॅगिंग आम्ही कशासाठी ठेवलेल्या होत्या, शिल्लक गॅप फिलिंगसाठी ठेवलेल्या होत्या, परंतु हे झाड आम्ही लावलेलं होतं आणि हे आता आम्हाला 61 दिवसात हा रिझल्ट भेटलेला आहे. 61 दिवसात हाच रिझल्ट नाही, आमची शेंडा खुडणी पण आहे ना आता 60व्या दिवशी म्हणजे काल पूर्ण झालेली आहे. हा सगळा हे काडीची जी पोसण्याची वगैरे याला कुठल्याही प्रकारचा आपण आत्तापर्यंत केमिकल फर्टिलायझरचा आत्तापर्यंत तरी वापर केलेला नाही. आणि याच्यामध्ये जे काय आता टरबुजाची लागवड झालेली, टरबुजाला जे सोडल्यानंतर याला मिळेल तेवढं सोडलं तर स्पेशल आम्ही शेवग्यासाठी कधी काही वापरलेली नाही स्लरी. याच्या आधीसुद्धा आमचे शेवग्याचे प्लॉट होते, पण त्यावेळेच्या प्लॉटमध्ये आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये आम्हाला बऱ्यापैकी चांगला फरक जाणवतोय. आणि हा काय शेवगाची लागवड आपण केलेली होती, ही संपूर्ण शेवगा लागवड आपण मल्चिंग पेपरवर करून घेतलेली होती. परंतु आता कितीही नाही म्हटलं, कशी जरी शेवग्याची लागवड असेल तर आपल्याला एक 7 ते 8 महिन्याचा त्याला पहिला बार धारण्यासाठी तो टाईम जाणारच होता. मग त्याच्यामध्ये आम्ही इंटरक्रॉपिंग म्हणजे आंतरपीक म्हणून इथं टरबुजाची लागवड केलेली होती. आज हा टरबुजाचा 47-48 दिवसाचा आमचा प्लॉट झालेला आहे. सीजनेबल आम्ही टरबूज आणि खरबुजाची आंतरपीक म्हणून मी दरवर्षी लागवड करत असतो. परंतु आता ह्या गेल्या वर्षापासून आम्हाला आता तुम्ही बघा 48-49 दिवशी तुम्ही ना सेटिंग बघा, फक्त ही सेटिंग अतिशय व्यवस्थित प्रकारे सेटिंग झालेली आहे टरबुजाची. आणि ठीक आहे, टरबूज आता हा जो आत्तापर्यंत आलाय हा काय 100% आम्ही म्हणत नाही का हा जीवामृत किंवा ह्या युनिटवर आलाय, परंतु रासायनिक खतांचे जो आम्हाला मात्र आम्ही 100% वापरत होतो तो आता आम्ही 60-40वर आणलेली. आणि याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करून आता पुढच्या वर्षीच्या प्लॉटमध्ये म्हणजे थोडक्यात आमचा हा रासायनिक खतांवरचा जो खर्च आहे हा कमीत कमी या वर्षीला तरी 30 ते 40% आमचा कमी झालेला आहे. आणि रिझल्टसुद्धा अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. जे आपल्याला जी चकाकी जी क्वालिटी पाहिजे फळांची तर ती आज आपल्याला यातून मिळालेली आहे.
हे बघ, एकदम चकाकी आहे फळाला.